तर मित्रांनो नमस्कार, आपण आता रेनॉल्ट शोरूमला आहे. रेनॉल्ट शोरूम हे बारामती फलटण रोडला येतं. रेनॉल्ट डीलरशिपला आपण आहे. या ठिकाणी सर आपल्या सर्व नमस्कार सर. सर तुमचं नाव?
नमस्कार सर, शैलेश सावले,
ओके, शैलेश सर आपल्या बरोबर आहेत. आता शैलेश सर बघूया आज या रेनॉल्ट शोरूमला ज्या गाड्या लागलेल्या आपल्या पाठीमागे बघू शकता की आता Triber गाडी आहे आणि हा सॉरी Kiger गाडी आहे, Triber पण आहे त्यांची, राईट.
Kiger. हा,
Triber, Kiger आणि Kwid अशा तीन गाड्यांची आपण आज माहिती घेणार आहे. तर बघूया शैलेश सर आपल्याला आज काय माहिती सांगतात. तर चला
welcome sir, आपलं स्वागत आहे रेनॉल्ट शोरूम बारामतीमध्ये. अं, आज आपण पाहणार आहोत रेनॉल्टची Kiger. अं, आपली Kiger गाडी ही साधारण एक हजार सी सीमध्ये येते. तर आपण पाहिलं तर आज आपण रानात वगैरे गाडी घेऊन जातो, अशा वेळेस गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स कमी राहतो. आपल्या गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स हा डस्टर एवढा म्हणजे दोनशे पाच एम एमचा ग्राउंड क्लिअरन्स दिलेला आहे गाडीला. गाडी स्टायलिश लुकमध्ये बनवलेली, स्पोर्टी लुक गाडीचा आहे. आपण पाहू शकता, हे आपलं टॉप मॉडेल आहे.
साधारण लोकांना परवडत नाहीये एस यू गाडी घ्यायला, पण सर्वसामान्यांसाठी परवडणारी अशी आपली कार आहे. साडेसात लाख रुपयापासून हिचं बेसिक मॉडेल चालू होतं आणि साधारणपणे साडे दहा दहा लाख सत्तावन्न हजार रुपयाला टॉप एंड मॉडेल मिळतं, जे जे की आपण आता पाहत आहोत.
हम्म हिला सनरूफ आहे का?
सनरूफ नाही येत सर.
ओके, सनरूफ नाहीये.
हा, सनरूफ येत नाही आपल्या रेनॉल्टच्या कोणत्याही कारला.
हम्म
आतमध्ये फीचर्स पाहिले हे बघा, आपण पाहू शकता आपल्या Kiger गाडीचं इंटेरियर कशा पद्धतीनं आहे. इथून आपण आरसे वगैरे ऍडजस्ट करू शकतोय. स्टेअरिंग ऑडिओ कंट्रोल आहे स्टेअरिंग वरती. सगळ्यात महत्वाचं, गाडीला मोड दिलेले आहेत जे की तुम्ही पाहू शकता, इको, नॉर्मल, स्पोर्ट. समोरच वायरलेस चार्जर आहे, बटन स्टार्ट गाडी आहे, touch screen, reverse camera with driver seat जे आहे ते आपलं हाईट ऍडजस्टेबल ड्रायव्हर सीट आहे, जे तुम्ही पाहू शकता. आपण अशा पद्धतीने ड्रायव्हर सीट हाईट कमी जास्त करू शकतो.
टॉप एंड मॉडेल आहे ना गाडीचं?
टॉप एंड मॉडेल आहे हे.
ओके.
गाडीतला स्पेस आणि आतमधलं इंटेरियर क्वालिटी जबरदस्त दिलेले आहे. ड्युअल टोन मध्ये डॅशबोर्ड दिलेला आहे कंपनीनं. हा बॅक साईड पाठीमागे घ्यायचं, ग्राउंड क्लिअरन्स, बूट स्पेस पाहू शकता आपण. बूट स्पेस आपल्या गाडीचा Kigerचा दोनशे पाच चारशे पाच हे बघा.
तर बघा मित्रांनो, जे Kiger गाडीचा बूट स्पेस बघा किती मोठा आहे. तुमच्या ज्या लगेज बॅग आहेत, ज्या टाइमला तुम्ही बाहेर फिरायला जाता, लगेज बॅग कशा बसू शकतात किंवा एखादं मोठं हेवी जे साहित्य आहे ना ते तुमचं इथं बसू शकतं फॅमिलीचं. हे ह्याला टर्बो इंजिन दिलंय, तर टर्बो इंजिनचं काय आहे म्हणजे नक्की ते सांगा.
रिअर वायपर ऑप्शन हा पॉवर पिकअप मध्ये फरक राहतो. एनर्जी इंजिन आणि टर्बो इंजिन. इंजिन आहे, टर्बो इंजिन आहे, हे एक हजार सी सी मध्ये आहे. साधारण हे शंभर पी एस ची पॉवर प्रदान करतं.
आपण आता Kiger ची टॉप मॉडेलची माहिती घेतली.
ट्राय
आता त्याचबरोबर जी आपली सेकंड कार आहे Triber, सेव्हन सीटर मध्ये गाडी, ती तुम्ही बघू शकता. व्हाईट कलर मध्ये गाडीचा स्टायलिश असा लुक. तर याची आता फीचरची आपण माहिती घेऊया शैलेश सरांशी. तर पेट्रोल आहे सर, याबद्दल तुम्ही काय सांगताल गाडीबद्दल?
ही सर्वसामान्यांना परवडणारी कार आहे. सेवन सीटर मध्ये कमी प्राइस मध्ये येणारी पहिलीच कार आहे, जे की स्टायलिश लुक मध्ये आणि सर्वसामान्यांना परवडणारी कंपनीनं लॉन्च केलेली कार. या फीचर्स बघूया आपण गाडीचे.
असं आर एक्स टी मॉडेल आहे हे. याला स्टेअरिंग ऑडिओ कंट्रोल दिलेले आहेत. समोर ड्युअल डॅशबोर्ड दिलेला आहे कंपनीने.
टच स्क्रीन म्युझिक सिस्टीम आहे.
हा, टच स्क्रीन म्युझिक सिस्टीम आहे. इथून आपण
येस.
ओके आपण सेवन सीटर कार आपली आतमधला स्पेस, हा स्पेस बघू शकता तुम्ही. आपल्या या गाडीला तिन्ही रोला एसी दिलेले, एसी इव्हेंट हे तिन्ही रोला आहेत. थर्ड रो पर्यंत एसी दिलेले आहेत. सगळ्यात महत्वाचा आपल्या गाडीचा चौऱ्याऐंशी लिटरचा बूट स्पेस. सेवन सीटर गाडी असून सुद्धा आपल्याला बूट स्पेस हा कंपनीनं चौऱ्याऐंशी लिटरचा दिलेला आहे. तर आपण पाहिलं तर गाडीची जी प्राइस आहे ही सर्वसामान्यांना का परवडणारी? सेवन सीटर ही साडेसात लाख रुपयापासून चालू आहे बेसिक मॉडेल. त्याच्यात चार मॉडेल येतात सर.
हम्म.
चारही मॉडेल पाहायला गेला आपण तर साडेसात लाख रुपयाला आर एक्स सी मॉडेल येतं, आठ लाख अठ्ठेचाळीस हजार रुपयाला आर एक्स एल मॉडेल येतं, नऊ लाख तीस हजार रुपयाला आर एक्स टी मॉडेल येतं आणि नऊ लाख नव्वद हजार रुपयाला आर एक्स झेड मॉडेल येतं.
हम्म. हम्म. म्हणजे ऑलमोस्ट दहा लाखापर्यंत तुम्हाला टॉप एंड गाडी सेव्हन सीटर मिळू शकते.
हा, सेवन सीटर मिळू शकते.
ओके, साधारणतः मायलेजचं कसं आहे ह्याचं?
साधारणतः मायलेज ऑन रोड कस्टमर अठरा एकोणीस सांगतं, तर माझ्या माझ्या माहितीप्रमाणे कस्टमर तर असं हे करत नाहीये.
बर. हम्म.
अठरा एकोणीसचा ॲव्हरेज आपण अठरा धरलं.
पेट्रोलला गाडी अठरा एकोणीस देते गाडी ॲव्हरेज.
Yes sir.
आणि किती सीसी इंजिन आहे गाडीचं?
एक हजार सीसी
एक हजार सीसी. एक हजार सीसी असल्यामुळे ती ॲव्हरेज चांगलं देते.
ॲव्हरेज. हा.
तर तुम्ही मला सांगा, आता सेव्हन सीटर तुम्ही गाडी म्हणताय, सेव्हन सीटर म्हणजे बॉजत जास्त असणार सेव्हन सीटर गाडीला.
हा, नक्की.
मग त्या गाडीची सीसी का नाही असं जास्त, असं कधी वाटतं की सीसी जास्त असल्यामुळे नाही का बाकीच्या गाडीच्या तुलनेत बाबा सेव्हन सीटर गाडी केली तर सीसी जास्त आहे, मग रेनॉल्टनी कमी सीसी मध्येच असं का केलेलं आहे?
रेनॉल्ट स्वतः इंजिन मॅन्युफॅक्चरिंग करतं सर.
ओके, स्वतः मॅन्युफॅक्चरिंग इंजिन करता.
हा, स्वतः मॅन्युफॅक्चरिंग.
बरोबर आहे,
त्यामुळं रेनॉल्ट जे हे करतं इंजिन मॅन्युफॅक्चरिंग, त्याच्या तुलनेत इतर कंपन्या हे करतायत, जे आपण काय म्हणू शकतो त्याला, स्पेअर पार्ट ते आयात करतात इतर ठिकाणावर.
बरोबर आहे, बरोबर आहे. देवाणघेवाण दुसऱ्या ठिकाणीही करतात, तसं रेनॉल्ट स्वतःच स्वतः हे करताय.
हा, आणि त्यानंतर ना ते मॅन्युफॅक्चरिंग करतात.
बरोबर आहे. आता रेनॉल्ट मध्ये तुमची ट्रायबरच सेव्हन सीटर मध्ये फक्त निघाली, दुसरी अजून कुठली गाडी नाहीये ट्रायबर मध्ये, कारण ते बऱ्यापैकी.
येस सर. नाहीये. लवकरच आता नवीन फेसलिफ्ट येत आहे.
हो का?
हो.
अरे वा, गुड न्यूज आहे म्हणायचं रेनॉल्टच्या जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी.
हा,
जसं की आता Kiger, Triber आणि आता Kwid, लास्ट गाडी आपली Kwid राहिलेली आहे, बघू शकता अशी स्टायलिश गाडी आता रेनॉल्ट डीलरशिपला गाडी उभा आहे. आणि खरंच फॅमिलीमध्ये Kwid गाडी ना भरपूर लोकांकडे आता मी बघतोय गाडी मार्केटमध्ये बऱ्याच लोकांकडे Kwid गाडी आहे. त्याची काय म्हणतात ना खासियत अशी आहे की त्या गाडीला ॲव्हरेज आणि त्या गाडीचा सीसी सीसी एक हजार सीसी आहे, पण ॲव्हरेज तुलनेत खूप गाडी चांगली आहे. महत्वाचं जसं की शैलेश सरांनी सांगितलं, Kwid Renault हे स्वतः त्याचं मॅन्युफॅक्चरिंग करतं, म्हणून आज आपल्याला गाड्या चांगल्या त्या गाड्या ॲव्हरेज देतात. तर शैलेश सर, आज Kwid बद्दल तुम्ही काय सांगताल?
यस, ही ही जी क्विड आहे आपली, ही साधारण सहा लाख एकवीस हजार रुपयापासून स्टार्ट आहे.
हम्म.
या गाडीत आपण पाहू शकता सर, आतमधलं इंटेरियर, त्यामध्ये डॉक्युमेंट्स बॉक्स वगैरे. हम्म, तसं पाहायला गेलं सर तर आज तुम्ही आल्टो आल्टोच्या तुलनेत आपली क्विड सगळ्यात बेस्ट पर्याय आहे. आज प्राईज, ॲव्हरेज आणि सेफ्टी या दोन्ही गोष्टीसाठी आपली क्विड ही सगळ्यात बेस्ट पर्याय आहे.
बरोबर आहे. आता हे जे मॉडेल तुम्ही दाखवताय हे सेकंड टॉप आहे का टॉप आहे?
सेकंड टॉप
तर हे जे किती प्राइस जाते सर?
साधारण हे सहा लाख एकवीस हजार रुपये प्राइस जाते
सहा लाख एकवीस हजार प्राइस जाते.
On road.
नक्कीच, कारण जसे की आता आपण बघतो बाकीच्या तुलनेमध्ये मारुती सुझुकीचे वॅगनार म्हणलं, आल्टो म्हणलं, तर त्या बाबतीत जी रेनॉल्टची गाडी म्हणलं तर त्याचा आपला पेस म्हणा किंवा त्याचे फीचर्स म्हणा, एवढे इतका डॅशबोर्ड त्याचा एवढा हे नाहीये. आता जो तो डॅशबोर्ड तुम्ही आपण बघितला, जसे टच स्क्रीन म्हणा किंवा ग्लव बॉक्स म्हणा किंवा बाकीचे, खूप चांगला ही आहे.
हा हा
स्टेअरिंग कंट्रोलिंग पण याला दिलेलं आहे महत्वाचं.
हा सगळ्यात महत्वाचं हिचा पण बूट स्पेस आपण पाहूया.
हम्म हम्म.
हे बघा, हे बघा, बघू शकता तुम्ही अशा पद्धतीनं.
तर बघा मित्रांनो, जसं की आता पाठीमागं आपण आहे गाडीच्या पाठीमागं, हे बूट स्पेस बघा किती मोठा दिलेला आहे की कितीही तुमच्या मोठ्या बॅग असल्या लगेच बॅग, कारण काय होतं फॅमिली फिरायला जायचं म्हणजे की टेन्शन येतं लगेच बॅगचं, लगेच बॅग ठेवायचं कुठं. आणि जसं की आता आपण बाकीच्या गाड्यांमध्ये बघितलं की सीएनजी आता कार्स आहेत त्यामध्ये लगेच बॅग ठेवताच येत नाही, पण आज जर बघितलं जर पेट्रोलच्या तुलनेत सर ह्या गाडीचा ॲव्हरेज किती असेल?
पेट्रोलच्या तुलनेत सर कंपनीने तेवीसचा ॲव्हरेज दिलेलं आहे.
तेवीस ॲव्हरेज दिलेलं आहे.
हो.
अरे वा. अजून काय सांगता क्विड बद्दल?
क्विड बद्दल सांगायला गेलं तर सर ही जी गाडी ही एकतर शेतकरी वर्ग जो आहे त्यांच्यासाठी वरदान आहे थोडक्यात, कमी प्राइसमध्ये आणि आपल्या फॅमिलीसाठी
हम्म. हम्म. बरोबर आहे, कम्फर्टेबल आहे.
कम्फर्टेबल आहे.
बरोबर आहे,
सर आता आपण पाहिली आपली Kiger, Triber आणि Kwid या तिन्ही पण गाड्या ज्या रेनॉल्टच्या आहेत, तर सगळ्यात महत्त्वाचं की सर्वसामान्य परवडणारी गाडी पाहिली आपण.
बरोबर आहे,
दुसरी गोष्ट स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करणारी गाडी पाहिली.
अगदी बरोबर आहे.
आपलं कस्टमर हॅप्पी का हॅप्पी, आपल्या शोरूमला सर्व्हिस पण लागूनच आहे,
अच्छा, इथं सर्व्हिसिंग सेंटर पण आहे सगळं.
सर्व्हिस सेंटर पण आहे.
बर,
दुसरी गोष्ट कस्टमरला आपल्या इथं अनकम्फर्टेबल कुठलीच गोष्ट वाटत नाही. जे सर्व्हिसचा कस्टमर, सेलचा कस्टमर, आपला जो स्टाफ आहे हे म्हणजे आपण जे कस्टमर येत आपल्याकडं तर ते आपण म्हणतो ना, काय त्याला बोलतात मराठी,
बरोबर आहे. welcome.
नाही नाही आपल्या कस्टमरसाठी जे आपण हे करू शकतो, एक प्रकारचे वर्तणूक.
अच्छा, ओके, बरोबर. हा, इथलं सगळं जे तुमचं स्टाफ आहे सगळा, बरोबर आहे,
हा हा म्हणजे सर्व्हिसचा असेल, सेलचा असेल, हा जो स्टाफ आहे तो जी वर्तणूक कस्टमरशी करतो, कस्टमर त्यानं आणखीन हॅप्पी.
ती चांगली आहे.
पहिली गोष्ट, किरकोळ प्रॉब्लेम जरी असतील काय असतील तर वेळेत ते सॉल्व्ह करायचा प्रयत्न केला की कस्टमर.
अगदी बरोबर आहे. हा, ही महत्वाचं आहे की आपल्या गाडीला प्रॉब्लेम आल्यानंतर ना की जेव्हा आपण एखाद्या शोरूम मध्ये आपली गाडी घेऊन जातो किंवा माझ्या गाडीला हा प्रॉब्लेम आला, पण त्या ठिकाणी जी नोंद करून घेतात ना आपल्या गाडीची किंवा तुमच्या गाडीला हा प्रॉब्लेम आला, त्या टाइमला काही काही शोरूम मध्ये त्याला वेळ लावतात.
हा हा
तसं की सरांचं म्हणणं आहे की या ठिकाणी तसं होत नाही, म्हणून कस्टमर आला की त्याचं welcome पहिलं असतं.
हा
Welcome असल्यानंतर ना तुम्हाला तुमच्या गाडीमध्ये वा आमची गाडी अशी आहे, अशी बनवली आहे, सगळ्या गोष्टी त्याला सांगितलं जातं.
येस.
बरोबर आहे.
आणि आता कस्टमरसाठी आणखीन एक आनंदाची बातमी अशी की आपली Kiger ही न्यू फेस लुक मध्ये लॉन्च होते.
ओके, नवीन लॉन्च होते.
हा, नवीन लॉन्च होते.
ते सीएनजी मध्ये होते का पेट्रोल मध्ये होते?
आता सीएनजी कंपनीनं तर दिलेला आहे ऑप्शन, थर्ड पार्टी ऑप्शन दिलेला आहे कंपनीनं.
दिलेलाच आहे. ओके, बर.
तर हळूहळू कंपनी त्याच्यात
एक डेट साधारण सांगता येईल तुम्हाला कधी लॉन्च होणार आहे? दिवाळी नंतर ना किंवा एक
आता असं तर नाही सांगू शकत की कधी लॉन्च होईल, पण कस्टमरसाठी ते येणार आहे नक्की एवढ्या एक दोन तीन महिन्यात कमिंग फाईव्ह सीटर आहे Kiger, कायगरचं दुसरं मॉडेल.
अजून नाहीये. ओके, कमिंग सून आहे म्हणायचं. ती सेव्हन सीटरच आहे का? फाईव्ह सीटर आहे, म्हणजे कायगरचंच मॉडेल दुसरं आहे. ठीक आहे, ओके, thank you sir, तुम्ही वेळात वेळ काढून मला माहिती दिली.
Okay, thank you.
तर मित्रांनो, खरंच आज आपण या रेनॉल्ट शोरूमला आलो, खूप छान माहिती सांगितली सरांनी. Kiger म्हणा, Triber म्हणा, Kwid म्हणा, या तीन ज्या गाड्या आहेत त्या आता सध्या कस्टमर वापरतात. आपण रोडला बघतो, रेनॉल्टचं म्हणलं की पहिले Kwid येते, Triber नाही तर Kiger. आणि गुड न्यूज तर आहे, सरांनी सांगितले लवकरच लॉन्च होती त्यांची गाडी Kiger. तर नक्की व्हिडिओ सांगा कसा वाटला तुम्हाला, कमेंट करा आणि रेनॉल्ट शोरूमला या, नंबर देणार आहे मी त्यांचा, आणि गाड्या घेऊन जावा. कार चांगला आहे रेनॉल्ट शोरूम, बारामती फलटण रोडला आहे. तर चला, धन्यवाद, जय शिवराय.